विकसित भारत संकल्पनेच्या माध्यमातून भारत देशाला नंबर एक वरती आणण्यासाठी प्रयत्न करत असलेले विकास पुरुष पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी भाजपाला साथ द्या आणि भाजपाचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांना बहुमताने निवडून द्या, असे आवाहन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल नरसी येथे आयोजित जाहीर सभेत बोलताना केले.
यावेळी गृहमंत्री अमित शहा यांनी शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसवर घणाघाती टीकास्त्र सोडले असून नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी आणि अर्धी संपलेली काँग्रेस महाराष्ट्राचा काहीच विकास करू शकणार नाही असा प्रहार केला. यावेळी व्यासपीठावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, नांदेडचे पालकमंत्री गिरीश महाजन, उमेदवार तथा विद्यमान प्रतापराव पाटील चिखलीकर, खासदार डॉक्टर अजित गोपछडे, माजी केंद्रीय राज्यमंत्री सूर्यकांताताई पाटील, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, आमदार राजेश पवार, आमदार राम पाटील रातोळीकर, आमदार डॉक्टर तुषार राठोड यांसह आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण भाजपामध्ये आल्यानंतर आता काँग्रेसची अवस्था घर का ना घाट का अशा प्रकारची झाली आहे. आता प्रतापराव पाटील चिखलीकर यांना विजयापासून कोणी रोखणार नाही, ते प्रचंड बहुमताने निवडून येतील असा विश्वास व्यक्त करीत महाराष्ट्रात काँग्रेसला एकही जागा मिळणार नाही आणि भाजपा अबकी बार चारसो पार निश्चित करणार असा विश्वास व्यक्त केला आहे. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.